ग्रंथामध्ये एक महिलोन्नती नावाचा स्वतंत्र अध्याय महिलांसाठी ज्यांनी निर्माण करून दिला आणि ज्यांच्या पुण्यस्मरण महोत्सवानिमित्त तुम्ही आम्ही सर्वजण एकत्रित जमला आहात, ते मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. विचारपीठावर उपस्थित माननीय श्री प्रवीणदादा राऊत, रेखाताई डरे, ढरणेताई, गाठेताई, थुटेदादा, ज्यांनी सुंदर असं संचालन केलं. खरं तर सूत्रसंचालकाची भूमिका, मला असं वाटतं की कार्यक्रम एका धाग्यामध्ये बांधून ठेवण्याची महत्त्वाची भूमिका असते. आदरणीय तेलरांधेताई आणि आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेल्या, ज्यांचं मला वाटते जवळपास गुरुदेव सेवा मंडळामध्ये जेव्हापासनं सुरुवात झाली आणि ज्यांच्या संपर्कात झाली, सुसंस्कार शिबिरांच्या माध्यमातून ज्यांच्या व्यवस्थापनेमध्ये झालेल्या सुसंस्कार शिबिरातनं आम्ही घडलो, त्या पाळण्याची दोरी तीच जगाते उद्धरी, ऐसी वर्णिली मातेची थोरी शेकडो गुरुहुनी. स्त्री ही आदिशक्ती आहे, स्त्री ही देवी आहे. देव प्रत्येकाकडं पाहू शकत नाही म्हणून त्यांना आईची निर्मिती केली. स्त्रियांना देवाने मातृत्व ही फार मोठी देणगी दिलेली आहे. स्त्री ही मायेचा परम सागर आहे. या स्त्रियांच्या यशोगाथा ऐकताना, वाचताना फार छान वाटतं, अभिमान वाटतो, एवढ्यापुरतं ठीक आहे. पण तेच दुसरीकडे जेव्हा त्या स्त्रीच्या अस्तित्वापेक्षा, त्या स्त्रीच्या कर्तृत्वापेक्षा जेव्हा वासनांध राक्षसांकडून, या पुरुष वर्चस्व व्यवस्थेकडून जेव्हा तिच्या शारीरिक जडणघडणीकडे आकर्षित होऊन जेव्हा तिच्या कमरेचा लचका तोडला जातो, तेव्हा मात्र आमचं मन घाबरतं या समाजामध्ये मुलगी म्हणून वावरताना. आम्हाला या स्त्रियांच्या यशोगाथा, कर्तृत्व ऐकताना, वाचताना फार छान वाटतं, पण तेच दुसरीकडे फार दूरची घटना नाही, जेव्हा हिंगणघाटमध्ये सावित्री जिजाईची लेक जिवंत जाळल्या जाते, तेव्हा मात्र आम्हाला प्रश्न पडतो. जेव्हा या महाराष्ट्रामध्ये यज्ञा नावाची 9 वर्षाची चिमुकली ते 70 वर्षाच्या म्हातारीपर्यंत बलात्कार केल्या जातात, तेव्हा मात्र आमचं मन या समाजामध्ये मुलगी म्हणून वावरताना घाबरतं. तेव्हा आम्हाला प्रश्न पडायला लागतो की आम्ही या समाजामध्ये जन्माला आलो, यात आमचा नेमका गुन्हा काय?